मी मूळचा पाटण तालुक्यातील सोनवडेचा रहिवासी, ठाण्याला असतो. सरांचे बरेचसे व्हिडिओ मी यूट्यूबला पहिले पाहिले होते. सरांशी एक दोन वेळा फोनवरती पण चर्चा केलेली होती. आणि शिबिरात माझा येण्याचा योग्य उद्देश म्हणजे थोडा शारीरिक त्रास होत होता म्हणून शिबिरात आलो आणि सर्व त्रास एकदम व्यवस्थित गेलेला आहे. आणि जीवनात जगण्यासाठी नवी उमेद काय असतं ते सरांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे की कधीही आशा सोडायची नाही आणि जीवनात नेहमी हे करताना पॉझिटिव्ह विचार घेऊन जगला तर तुम्ही जीवनात यशस्वी 100% होणार. माझे दोन शब्द संपवतो मी.
आले मी. ॲक्च्युली शिबिरात येण्याचा विषय असा की त्रास वगैरे होताच, पण आत्मविश्वास खचलेला होता खूप. इथं आल्यामुळे थोडा आत्मविश्वास वाढला. जे पूर्वी स्मिता होती जशी जगायची पूर्णपणे विसरून गेलेली होती, तर हळूहळू नवीन आता जगण्याची उम्मीद चालू झाली. खूप काय बोलायचं पण आज एका दिवसात नाही होणार म्हणून, कारण बोलायला जाते तेव्हा फक्त भरून येते. बस अजून एवढंच सांगेन की मेन तर आपले विचार, जसे तुम्ही बोललात, विचार बदलले तर आत्मविश्वास वाढतो. आत्मविश्वास वाढला तर दगडाला पण पाझर फोडू शकतो. अजून काय नाही, जास्तीत जास्त लोकांनी यावे एवढंच. आणि जिथं वाटतं आपल्याला जीवन आपलं संपलंय, त्यांनी इथं येऊन परत सुरुवात.
नमस्कार, मी सगळ्याला नमस्कार करते. मी प्रत्येक ठिकाणी गेले, प्रत्येक घर, प्रत्येक देवधर्ममध्ये गेले, पण मला कुठं लाभ भेटले नाही. मी बाबाचा यूट्यूब जेव्हा चालू झालं होतं तेव्हापासून मी बघायची, पण बाबाला शोधायची, पण कशी बाबाकडे पोचायचं, कशी बाबा भेटणार. ले ले रडली, ले ठिकाणं पैसे घालवली, की पैसे घालवली ना की हिसाबचा भार झालाय तरी पण मी एकच विश्वास ठेवला, चांगला मला गुरु भेटल. उगरे केले पण मला नाव नाही काढायचंय, ते सगळं सोडला. पण आईला बोलली, तू चांगला मला गुरु भेटव, चांगला जगावर जाऊ दे, चांगला दिशा दाखव तुम्ही, तर मी मानल तू माझ्या संगत आहे. तर आज मी ह्याच ठिकाणी पोचली. ले ले कष्ट करून मला तकलीफमध्ये मी इथे पोचली. पण तसं आज प्रत्येककडे तुम्ही जाऊ नका.
दे बुवा बाबाकडे तुम्हाला चांगलं होईल, तुमच्या वारा आहे, तुमचं हे असं आहे, तुम्हाला करणी भारणीमध्ये मूठ मारलेला आहे, तुमचं मान भरून देतो, पण काही नाही, काय करून देत नाही. ती लोक स्वतःला काय येत नाही, दुसऱ्याचं करायला जातात. आमचं सारखं माझ्यासारखं बोडा बघता असणार तिला डुबवणार. म्हणून तुम्ही कुठं जाऊ नका, सत्याला साथ द्या आणि असत्याला नको साथ द्या आणि आईवर परमेश्वर ठेवा विश्वास. आम्ही ही पण माझ्या बहिणीसारखं मी लहानपासून मानले तिला, तिला हातपर्यंत मी सोडली ना. मी तेलुगू आहे, ती मराठी आहे, पण आज मी तिला, ती बोलली मग मांड मारायची आहे मला आई अक्का, तुम्ही बोला तू चल बाबाकडे, स्वतःचा पैसे घालून तिला खेचत आणली इथं, तू चल तर एकदा झाला, पैसे द्या नको जरत नाही, पण बाबाकडे तू एकदा चल, विश्वास करून घेऊन आली तिला. म्हणून मी डोबली तसंच सगळं पब्लिक मतलब लोक स्त्री डुबतात का, घरामध्ये भांडण होतं, दारू पिणार, मारणार, ते पैसे घरामध्ये खर्च पैसे नाही देणार, तर स्त्री काय करणार, डायरेक्ट जाणार बुवा बाबाकडे, या बाई असो या बुवा असो, पण ते लोक लुटणार. हा हे घ्या अंगारा, हे घ्या भंडारा, हे द्या हळद, हे टाका, हे टाका, तुझा नवरा सुधरल, हा उतारा काढा तर तुझा नवरा सुधरल. काहीच नाही ह्या जगात, फक्त परमेश्वर सत्य आणि आई जगदंबा सत्य आहे. आणि असं सारखं ते Kashinath Baba सारखं दुसरा जगातला हसणार भरपूर असणार असं मी म्हणत नाही, पण त्यांचं तिने जे हे चालू केले सर्व्हिस सेंटर तसं कुठं नाही. हे मी संपव.